Sahyadricha Rakhandar news and. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाचे पंचनामे करून तात्काळ मदत द्या, आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांच्या प्रशासनाला सूचना. चिमूर व नागभीड तालुक्यात येत्या 5 दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले व तसेच घराची पडझड झाली आहे. त्याची आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांनी नुकसानग्रस्त भागाला भेट देऊन पाहणी केली असता नुकसान झालेल्या शेतीची व पडझड झालेल्या घरांची चौकशी करून व पंचनामे करून नुकसान झालेल्या शेतीची व घरांची नुकसान भरपाई तातडीने देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांनी नागभीड तालुक्यातील सावरला, सावरगाव, चिखलगाव, गिरगाव व कन्हाळगाव येथील परिसरात अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली. त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण पूरग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी करून पूर परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतलाय. अतिवृष्टीमुळे परिसरातील शेतीचा बहुतांश भाग पाण्याखाली गेलेला असून रोपे व पिकांची नासाडी झालेली आहे. तसेच नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने घरांचे, शेतीची अवजारे, जनावरे व जीवनावश्यक वस्तूंचे प्रचंड नुकसान झालेले असून आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांनी शेतीचे नुकसान झालेले व पडझड झालेल्या घरांचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई किंवा आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी प्रशासनाला व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. या पाहणी दौऱ्याप्रसंगी आमदार कीर्तिकुमार भांगडिया यांनी नुकसानग्रस्त शेतकरी बांधव व ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि सर्वतोपरी मदत तथा योग्य नुकसान भरपाई मिळवून देण्याची ग्वाही दिली. तसेच संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून तात्काळ उपाययोजना करण्यासाठी मार्गदर्शक सूचना देखील दिल्या आहेत. यावेळी विविध भाजपा नेते, पदाधिकारी तथा कार्यकर्ते व स्थानिक शेतकरी बांधव तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. Sahyadricha Rakhandar करिता शेषराव राऊत, चिमूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.